Satara news आयोजित करत आहे शिवजयंती निमित्त ऑनलाईन वक्तृत्व आणि पोवाडा स्पर्धा.
या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठीची प्रवेश फी आहे फक्त 149 रुपये.
आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि मिळवा आकर्षक बक्षिसे. त्याचबरोबर सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देखील देण्यात येईल.
स्पर्धेचा निकाल हा यूट्यूबला मिळालेले व्ह्यूज आणि लाईक विचारात घेऊन जाहीर करण्यात येईल.
स्पर्धेमध्ये सहभाग होण्याची अंतिम तारीख आहे 16 फेब्रुवारी. स्पर्धेचा निकाल हा 22 फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात येईल.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9112665727 आणि 9604708314 या क्रमांकावर.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली येसन दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोण घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान. आजी नाव तेच अफजल खान, जिथं जागत जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोडे दळ पायत, फौज फाटलही बक्कळ, अंगी दहातीच बळ, पाहणारा काफे चळचळ. गाव ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. राजे, आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून. काय म्हणत रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, पण राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, डोक्यात गनिमी कावा, गनिमाला कसा ठेचावा, भेटीचा धाडला सांगावा. आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान जी. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, त्यास नाही जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, अजी जी जी करेल काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. आमने सामने भेटीसाठी राजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महा, शिवबाच्या संगती महा. राजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखो न नजारा गहिरी, जी रहा जी रहा जी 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 रहा जी रहा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. इतक्यात महाराजांनी बेचवा फेकलाला, महाराजांनी बेचवा ढकलाला, वाघ नख्यांचा मारा केला, वाघ नख्यांचा मारा केला, तडा गेला खानाचा कोता बाहेर आला जी जी जी, खानाचा कोता बाहेर आला जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
Satara news आयोजित करत आहे शिवजयंती निमित्त ऑनलाईन वक्तृत्व आणि पोवाडा स्पर्धा.
या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठीची प्रवेश फी आहे फक्त 149 रुपये.
आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि मिळवा आकर्षक बक्षिसे. त्याचबरोबर सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देखील देण्यात येईल.
स्पर्धेचा निकाल हा यूट्यूबला मिळालेले व्ह्यूज आणि लाईक विचारात घेऊन जाहीर करण्यात येईल.
स्पर्धेमध्ये सहभाग होण्याची अंतिम तारीख आहे 16 फेब्रुवारी. स्पर्धेचा निकाल हा 22 फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात येईल.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9112665727 आणि 9604708314 या क्रमांकावर.